तुमच्या माध्यमातून मी स्नेहाताई दुबेंना हे विचारू इच्छितो की ही बिल्डिंग त्यांच्या क्षेत्रात येणार आहे, याच्यावर त्या कारवाई करणार की नाही करणार?
वसईत आता आणखीन एक नव्यानं सीसी रद्द करण्यात आलेली आहे. वसई पूर्वेच्या औद्योगिक वसाहतीमध्ये एका चार मजली इमारतीची सीसी रद्द केलेली आहे आणि ह्या बिल्डिंगजवळ मी उभा आहे, हीच ती इमारत आहे. ह्या इमारतीला बेसमेंट देखील आहे आणि जवळपास चार माळ्यांची सीसी जी महानगरपालिकेने दिली होती, परंतु असं असताना पालिकेने ही सीसी रद्द केलेली आहे. याआधी दोन सीसी रद्द झाल्या होत्या. राजेश नंदाच्या बिल्डिंगची सीसी कर कॅन्सल करण्यात आली होती, पापडीला एका इमारतीची सीसी कॅन्सल करण्यात आली होती आणि ही आता पुन्हा तिसरी सीसी म्हणजे ही जी याला सीसी दिलेली ते तेवीस पाच दोन हजार पंचवीसला या बिल्डिंगची सीसी जी आहे महापालिकेने रद्द केलेली आहे आणि त्यावेळेला तत्कालीन आयुक्त होते भ्रष्टाचारी अनिल कुमार पवार आणि वाय शिवा रेड्डी. असं असताना पाच ते सहा महिने उलटले तरी या इमारतीवर अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. नुसती सीसी रद्द करून जे आहे की पालिका गप्प राहिलेली आहे. सीसी रद्द झाल्यानंतर यांच्यावर एम आर टी पीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि एखाद्या बिल्डिंगची सीसी रद्द झाल्यानंतर ह्या बिल्डिंगला अनधिकृत बिल्डिंग करून घोषित करण्यात येतं आणि ह्याला तोडावं देखील लागतं. आणि या बिल्डिंगची सीसी का कॅन्सल करण्यात आलेली आहे, कारण या बिल्डिंगची सीसी देताना यांनी टी एल आर सबमिट केला नव्हता आणि टी एल आर सबमिट करण्यासाठी तीन महिन्यांची मुदत दिली होती. परंतु असं असताना वर्ष ते दीड वर्ष झालं तरी या बांधकाम व्यावसायिकाने जे आहे की आपला टी एल आर सबमिट केला नव्हता आणि ह्या इमारतीला अनेक राजकीय वरदहस्त आहेत. तक्रारदाराला अनेक ठिकाणाहून फोन येतात की तुम्ही तक्रार करू नका, यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे अशा प्रकारे ह्या इमारती वसई विरारमध्ये किती आहेत की ज्या सब्जेक्ट टूमध्ये तीन महिन्याचा कालावधी असताना देखील तुम्ही पेपर सबमिट करायचे, परंतु हे पेपर सबमिट केले नव्हते. टी एल आर सारखा मुख्य मुख्य पेपर म्हणजे कुठल्याही इमारतीची बांधकाम परवानगी पाहिजे असेल टी एल आर हा कंपल्सरी आहे. परंतु असं असताना रेड्डी आणि अनिल कुमार पवार यांनी दोघांनी अंडर टेबल पैसे घेऊन या इमारतीला सी सी दिली असावी आणि अद्यापही याचा टी एल आर आला नाही. याला जबाबदार कोण? ही काही पहिली बिल्डिंग नाही, वसई विरार परिसरात अशा अनेक बिल्डिंग आहेत, परंतु एक एक प्रकरणं जी आहेत आता बाहेर येतात. ज्यांनी या बिल्डिंगची तक्रार केलेली आहे आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, नेमकं काय प्रकरण आहे. ज्यांनी या इमारतीची सीसी रद्द करण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतलेले आहेत, तक्रार केली आहे, संजय बापट आपल्यासोबत आहे. संजयजी, काय सांगाल की नेमका या बिल्डिंगमध्ये काय झोलझपाट आहे?
बिल्डिंगमध्ये झोलझपाट म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, इथे जुनं स्ट्रक्चर होतं, ते नियमाकुल करणं गरजेचं होतं. ते न करता तिथे पालिकेचा महसूल बुडवला. त्याच्यानंतर ह्या सी सी देताना अट घातली होती की टी एल आर सबमिट करावा. तो टी एल आर सबमिट न केल्यामुळे ती सी सी ॲटोमॅटिक तीन महिन्यांनीच कॅन्सल झालेली आहे. पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई कोणीही केली नाही. मी आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, सी you see department सगळ्यांकडे पत्रव्यवहार केलेले आहेत. तुम्ही जेव्हा मागाल तेव्हा सगळे पत्रव्यवहार मी उपलब्ध करू शकतो.
ही कधीच कॅन्सल झालेली नाही, अद्यापही तोडक कारवाई नाही.
ही मेमध्ये कॅन्सल झालेली आहे, त्याच्यावरती तारीख पण तुम्हाला दिसेल.
नाही, काय याच्या मागे काय राजकीय वरदहस्त असावे?
याच्या मागे राजकीय वरदहस्त म्हणजे मला बी जे पीच्या काही मुंबईस्थित लोकांचे फोन येऊन गेले.
या प्रकरणात पडू नका याकरता, कारण मी म्हटलं मी काय कोणाकडे हे केलेलं नाही, माझ्या जे चुकीचं दिसतंय ते मी पालिकेच्या निदर्शनास आणू इच्छितो, बाकी त्यांची मर्जी. तुमच्या माध्यमातून मी स्नेहाताई दुबेंना हे विचारू इच्छितो की ही बिल्डिंग त्यांच्या क्षेत्रात येणारी आहे, याच्यावर त्या कारवाई करणार की नाही करणार?
कोणाची बिल्डिंग आहे ही?
ही चौधरी इंटरनॅशनल म्हणून कंपनी आहे, त्यांची बिल्डिंग आहे.
खरोखरच की या तक्रारदाराने चक्क आमदार स्नेहा दुबे यांना ओपन चॅलेंज केलेली आहे की तुम्ही या बिल्डिंगला तोडणार की नाही. आता संघर्ष कन्या स्नेहा दुबे या बिल्डिंगसाठी काय पावलं उचलणार? एकीकडे एका इमारतीच्या पुनर्विकासाचा मुद्दा त्यांनी विधानसभेमध्ये गाजवला होता, असं असताना आता या इमारतीसाठी स्नेहा दुबे काय पावलं उचलणार हे देखील पाहावं लागणार आहे. आणि वसई विरारमध्ये असे आणखीन किती प्रकरणात यावर देखील आपलं लक्ष असणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.